नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवक आली आहे तीन हजार पाचशे त्रेपन्न क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार तीनशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये जाते लातूर. तसेच पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर सहा हजार सत्तर रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये जाते लातूर. तसेच पुढील बाजार समिती कारंजा आवक आली आहे तीनशे सत्तर क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे नव्वद रुपये, कमाल दर सात हजार दोनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती बार्शी वैराग आवक आली आहे पस्तीस क्विंटल, किमान दर दहा हजार दोनशे रुपये, कमाल दर दहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये जाते काळी तूर.